श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल व्हिडिओ आला नाही कारण तब्येत बिलकुलच ठीक नव्हती. जवळजवळ 103 पर्यंत ताप होता. आत्ता थोडासा गोळ्यांनी बरा आहे. काल रविवार असल्यामुळे दवाखानाही बंद होता. आज संध्याकाळी दवाखान्यात जाईन. मीच नाही तर माझ्यासोबत ओवी पण तितकीच आजारी आहे. आणि आज जो मी सुनेत्राज लाईफस्टाईलवर व्हिडिओ टाकणार आहे तो नक्की बघा. आत्ताच्या समाजासाठी तो फार उपयोगाचा आहे आणि तो खूप जास्त शेअर देखील करा. त्यामध्ये मी काहीतरी विशेष असं सांगणार पण आहे आणि दाखवलेलं पण आहे. तर आजचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे होळीविषयी. 13 मार्च रोजी आहे होळी आणि होळीमध्ये आत्तापर्यंत मी तुम्हाला बऱ्याच वस्तू सांगितल्या स्वामी समर्थ केंद्रानुसार किंवा स्वामी समर्थ उपाय ह्याला समजा की होळीमध्ये काय टाकल्याने काय प्राप्त होते किंवा त्याचे महत्त्व काय आहे हेच बऱ्याच जणांना माहीत नसते. फक्त आपण हे सांगतो की हे टाका, ते टाका, ते टाका, पण त्यांना काय प्राप्त होते ह्याची माहिती आपल्याला हवी आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी छोटासा असेल कारण तब्येतही ठीक नाहीये, मात्र तेवढाच महत्त्वाचा असेल. स्किप न करता शेवटपर्यंत बघा. होळी दिवशी अखंड नारळ, ज्याला केशर असतात, अशा केशरासहित नारळ पेटत्या होळीमध्ये अग्नीमध्ये जर तुम्ही टाकलात आणि खास करून तो जर घरातल्या सगळ्यांवरून उतरवून टाकलात तर तुमच्या आयुष्यातील संकटे दूर होतात. आणि त्यानंतर होळीला प्रदक्षिणा पण अवश्य माराव्या. 3, 5, 7, 11 अशा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. त्यानंतर 7 लवंगा आणि 7 कापराच्या वड्या हे तुम्हाला होळीमध्ये, पेटत्या होळीमध्ये टाकायचे आहे, म्हणजेच अर्पित करायचं आहे. टाकत आहे हा शब्द खरं तर चुकीचा आहे, अर्पण करायचं आहे. लवंग आणि कापूर हे पेटत्या होळीत तुम्हाला अर्पण करायचं आहे. यामुळे तुमच्यावरचा पितृदोष दूर होईल. खरोखर या उपायाने पितृदोष, प्रखर पितृदोष दूर होईल. आणि त्यानंतर होळीला सांगितल्याप्रमाणे 3, 5, 7, 11 अशा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रत्येकाने होळीची राख घरी आणायची आहे. त्याचप्रमाणे बत्तासे, जे आपण लक्ष्मीपूजनमध्ये लाह्यांसोबत बत्तासे आपण बघा हे करतो, नैवेद्य दाखवतो, ते बत्तासे साधारण कितीही आणा, 5, 7, 11 जेवढे आणाल तेवढे आणा आणि तुम्ही ते होळीमध्ये प्रज्वलित करा, होळीमध्ये टाका, होळीमध्ये अर्पण करा. यामुळे तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होते. आता या सगळ्या वस्तू टाकल्या तर चालतील का? तर हो, सगळ्या वस्तू टाकल्या तरीही चालेल.
पुढची वस्तू आहे चंदन. चंदनाचा एक लहान तुकडा देवघराचं साहित्य मिळतं तिथून घेऊन या आणि चंदनाचा एक तुकडा होळीमध्ये टाका. तुम्हाला या उपायामुळे सुख, समृद्धी, शांती, समाधान, पैसा, व्यवसाय वृद्धी सर्व काही मिळेल. त्याचप्रमाणे गव्हाची लांबी, ज्याला आपण मला वाटते लांबीच म्हणतात त्याला, गव्हाची लांबी ज्याला म्हणतात, ज्याच्या साळी असतात ज्याला गव्हाची लांबी, ती लांबी टाकल्यामुळे घरात अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही. म्हणून होळीला गव्हाची लांबी अर्पण करण्याची पण मान्यता आहे. आता विड्याचे पान आणि काळे तीळ, विड्याची 2 पाने आणि काळे तीळ घरातल्या ज्या व्यक्तीला प्रचंड राग येतो, ती मुले असू दे, पती असू दे, या उपायात मात्र 2 विड्याची पानं आणि एवढेसे काळे तीळ प्रत्येकासाठी वेगळे घ्या. घरात समजा 2-3 व्यक्ती रागीट आहेत तर या दोघा तिघांसाठी वेगळे घ्या. अँटी क्लॉकवाईज 7 वेळा त्यांच्यावरून ओवाळा आणि त्यानंतर, आणि ती व्यक्ती सोबत नसेल, जवळ नसेल समजा तुमच्या, की मुलगा आहे बाहेर राहतो, गावाला राहतो, पती बिझनेसमुळे बाहेर राहतात, अशा वेळेस त्यांच्या फोटोवरून त्यांचं नाव घेऊन 7 वेळा उतरवा. आणि त्यानंतर हे जे 2 विड्याची पानं काळे तीळ प्रत्येकाच्या नावचे आहेत ते होळीमध्ये अर्पण करा. आणि प्रत्येक वस्तू टाकल्यावर तुम्हाला सुख समृद्धी हवी आहे, पितृशांती हवी आहे, रागमुक्तता हवी आहे, हे सगळं तुम्हाला होलिका मातेजवळ बोलायचं आहे. होलिका एक माता आहे, होलिका एक देवी आहे, तिच्याजवळ तुम्ही जी काही प्रार्थना कराल आणि त्या दिवशी आपल्या सगळ्या वाईटाचा नाश करण्याची प्रार्थना होळीजवळ करा की माझे सगळे वाईट गुण मी आज तुझ्यामध्ये अर्पण करत आहे, त्याचा जळून भस्म होऊ दे आणि माझ्या आतमध्ये फक्त एक चांगली व्यक्ती राहू दे आणि मी चांगला समाज घडवू दे, एवढीच होलिका मातेजवळ प्रार्थना करायची आहे. बाकी सुख समृद्धी, मुलांसाठी शांती, हे सगळं तर मागायचंच आहे. बाकी होळीविषयी मी अजूनही व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनलवरचा व्हिडिओ बघायला विसरू नका.